तर कसे आहेत मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे. तर नवीन एक अपडेट घेऊन आलेलो आहे. भारतीय रेल्वे ग्रुप डीमध्ये मेगा भरती निघालेली आहे मित्रांनो. 32,438 जागांची ही मेगा भरती निघालेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ मिस नका करू आणि चॅनलवरती पहिल्यांदा आलात तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर समजा काही सांगणार आहे, व्हिडिओ खूपच इम्पॉर्टंट होणार आहे. तर जाणून घेऊया पदाचे नाव, शैक्षणिक पात्रता काय आहे. पद क्रमांक पहिला, Group D assistant pointman, 32,438 रिक्त पद आहेत. शैक्षणिक पात्रता जाणून घेऊया. शैक्षणिक पात्रता आहे 10वी उत्तीर्ण किंवा ITI. वयाची अट जाणून घेऊया. 1 जानेवारी 2025 रोजी 18 ते 36 वर्ष पूर्ण झालेलं पाहिजे. SC STसाठी 5 वर्षे सूट आहे. OBCसाठी 3 वर्षे सूट आहे. नोकरीचं ठिकाण ऑल ओव्हर india असणार आहे. तर फी जाणून घेऊया. जनरल, OBC, EWSसाठी 500 रुपये फीस असणार आहे आणि SC, ST, ex serviceman, transgender, EBC महिलांसाठी 250 रुपये फी असणार आहे. तर महत्त्वाची तारीख जाणून घेऊया. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 22 फेब्रुवारी 2025 असणार आहे. ठीक आहे. आणि परीक्षा जी आहे तुम्हाला नंतर कळवण्यात येणार आहे. जाहिरातीची PDF डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. मित्रांनो, आवाज बसलेला आहे तरीही व्हिडिओ काढत आहे, कारण व्हिडिओ खूपच इम्पॉर्टंट आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जाहिरातीची PDF डिस्क्रिप्शनमध्ये टाकत आहे आणि ऑनलाईन अर्ज करायचा असेल तुम्हाला त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकत आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, कारण ही खूप मेगा खूपच व्हिडिओज इम्पॉर्टंट आहे आणि 2025ची पहिली मेगा भरती निघाली आहे. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आवाज बसलेला आहे मित्रांनो आणि तुमच्यासाठी मी हे व्हिडिओ बनवलेला आहे. तर चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.